आषाढी एकादशीनिमित्त जिजाऊच्या माध्यमातून मोफत पंढरपूर यात्राचं आयोजन केलं आहे. शहापुरातून हजारो भाविक घेऊन आपण पंढरपूरच्या दिशेने जात आहात, काय सांगा?
सर्वप्रथम मी शहापूर विधानसभेतील सर्व नागरिकांना जिजाऊचा तालुकाध्यक्ष म्हणून आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज शहापूरवरनं आज दिनांक 16, 17, 18 या 3 दिवसांसाठी शहापूरवरनं शहापूर तसंच भिवंडी लोकसभेतून जवळजवळ 3000 नागरिकांना पंढरपूरला नेण्याचं काम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आज करत आहे. आता त्याप्रमाणे आज एक एक गाडी शहापूर बस डेपो असो, कल्याण बस डेपो असो, भिवंडी असो आणि मुरबाड अशा चारही डेपोमधून जवळजवळ 60 गाड्यांचं नियोजन आम्ही केलेलं आहे. तसेच कार्यकर्त्यांच्या जवळपास 10 ते 15-20 गाड्या असं एक सर्व भाविकांना पंढरपूरला घेऊन जाण्याचं काम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय निलेशजी सांबरेसाहेब यांच्या माध्यमातून नागरिकांना पंढरपूरच्या वारीचं दर्शन घेण्यासाठी किंवा पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही घेऊन जात आहोत. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था एवढे वर्ष, गेली 15 वर्ष सामाजिक व शैक्षणिक काम करत आहे. त्यालाच जोड म्हणून आता आध्यात्मिक जोड म्हणून ज्यांना शक्य नाही अशा नागरिकांना पंढरपूरला नेण्याचं काम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था करत आहे. कारण की शहापूर तालुक्यातील गरीब गरजू जे घटक आहेत की ज्यांना पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेणं शक्य नाही, अशा नागरिकांना घेण्याचं काम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था करत आहे.